थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये महनीय शिक्षणतज्ज्ञ स्वामी विवेकानंद शिक्षण विचार. उत्तिष्ठत जागृत प्राप्य वरान निबोधन. उठा, जागे व्हा, ज्येष्ठ लोकांपर्यंत पोहोचून बोधन करून घ्या. या संदेशाने सर्वांना जागे करणारे स्वामी विवेकानंद यांचा जन्म कलकत्ता येथे दिनांक बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी श्री विश्वनाथ दत्त वडील व भुवनेश्वरी देवी आई या वकील दाम्पत्यांच्या पोटी झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. नरेंद्रनाथ बालपणातच अत्यंत अवखळ पण बुद्धिवान होते. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये ते बी ए उत्तीर्ण झाले. त्यांनी तत्त्वज्ञानाचा गाढा अभ्यास केला होता व वक्तृत्वाची जन्मजात देणगी मिळाल्यामुळे अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागो येथे भरलेल्या सर्वधर्म परिषदेत त्यांनी सर्वांना आपलेसे करून मंत्रमुग्ध केले. प्रिय बंधू भगिनींनो, अशी ती ओघवती वाणी होती. अज्ञान, अंधश्रद्धा, वाईट रूढींनी ग्रासलेल्या भारतीयांना त्यांनी आयुष्यभर सद्विचार व सद्धर्माचा मार्ग दाखविला. त्यानुसार त्यांचा दैनंदिन कार्यानंदही होता. कर्मामध्येच ईश्वर मानणारे ते कर्मयोगी होते. प्रत्येक कार्य ईश्वर मानून करावे या मताचे ते होते. मानवाने स्वसामर्थ्यावर विश्वास ठेवून कार्य करावे. ग्रहांच्या गणिताप्रमाणे कार्य करू नयेत असे ते म्हणत. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा त्यांचे जीवनतत्वाचा गाभा होय. त्यांचा शिक्षण विचार रुसो, फ्रोबेल या निसर्गवादी तत्त्वज्ञानांचा त्यांच्यावर प्रभाव होता. अध्यापकांचे कार्य एवढेच की मुलांच्या विकासाच्या मार्गामध्ये अडथळे दूर करणे होय. शिक्षण ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. धर्म म्हणजे माणसातील दैवी शक्तीचा आविष्कार व शिक्षण म्हणजे माणसातील पूर्णत्वाचा आविष्कार होय. धर्म म्हणजे शुचिता, निर्मळता, सामर्थ्य, निर्भयता व सत्य होय. केवळ ईश्वरपूजा म्हणजे धर्म नव्हे. अध्ययनार्थींच्या भौतिक व मानसिक विकासात अध्यापकांनी सहकार्य करावे. व्यक्तीच्या उपजत क्षमतांचा विचार करून त्यानुसार मानसिक विकास घडविला पाहिजे. ज्ञानप्राप्ती व आत्मानुभूती, स्वतःच्या जवळ असलेल्या ज्ञानाची ओळख होणे, त्यांचा अनुभव घेणे हीच आत्मानुभूती, हेच आत्मज्ञान, हाच आत्मसाक्षात्कार होय. शिक्षणाचे अंतिम ध्येय मानव निर्माण करणे, मानवाचा मानवतेचा विकास करणे होय. चरित्र निर्मिती म्हणजे शिक्षण. शारीरिक व मानसिक दुर्बलतेची विवेकानंदांना अतिशय चीड होती.
दुर्बळाचा उद्धार होऊ शकत नाही, म्हणून शक्ती वा सामर्थ्याची उपासना करा. त्यातून शौर्य, धैर्य, निर्भयता, तेज व सामर्थ्य यांचा आविष्कार होतो. अध्ययनाने विद्यार्थी आत्मनिर्भर बनला पाहिजे. शरीर माध्य खलु धर्म साधनम. शरीर हे एक सर्व धर्म साधनेसाठी एक माध्यम आहे, साधन आहे. सामर्थ्य हे जीवन दौर्ब दौर्बल्य हा मृत्यू होय, असे ते मानतात. त्यांचा बौद्धिक ज्ञानापेक्षा चारित्र्य, शिलावर अधिकारापेक्षा कार कर्तव्यावर विश्वास होता. म्हणून साक्षात्कारासाठी शिक्षण देणे गरजेचे आहे असा त्यांचा आग्रह होता. अध्ययन अध्यापन पद्धतीत ते निसर्गवादी दृष्टीचा पुरस्कार करतात. चाकोरीबद्धपणावर ते टीका करतात. शिक्षणात कोणताही भेदभाव, अडसर त्यांना मान्य नाही. सर्वांना शिक्षणाची समान संधी. ज्ञानार्जनासाठी मनाची एकाग्रता आवश्यक. प्रत्यक्ष अनुभूती हा ज्ञानाचा पाया होय. दि दिग्दर्शनात केवळ विषयातील चुका, दोष, उणिवा दाखवू नयेत, तर विषयातील उत्तम बाबी मग कोणत्या आहेत याचे निग दिग्दर्शन करावे. त्यामुळे चांगले संस्कार होतात. श्रवणामुळे शिक्षण. मानवी कान हे उत्क सर्वोत्कृष्ट शिक्षक होत. लहानपणी आपण जे जे ऐकतो त्यावर आपल्या आयुष्यातील उत्तमोत्तम तत्त्वे बनतात. म्हणून लहान मुलांना महनीय व्यक्तींची जीवनचरित्र, बोधकथा, मूल्यकथा, एकवाक्यता त्यामुळे चांगले संस्कार होतात. तोच खरा गुरु जो आपल्या विद्यार्थी प्रवृत्ती व रुचीच्या काळाने अनुरोधनाने आपली समस्त शक्ती प्रयुक्त करतो. ज्याला शिकवायचे त्याच्याविषयी खरी सहानुभूती असल्याशिवाय शिक्षकाला काहीच नीट शिकवता येणार नाही. अध्ययनार्थींच्या गरजा, भावभावना व आवडीनिवडी विचारात घेऊन अध्यापनाचा कार्यानंद करावा. स्वत्वाची जाणीव, आत्मश्रद्धा जोपासणारी पद्धती, आत्मविश्वास हा वेदांताचा मूळ पाया होय. श्रद्धा हा वेदांताचा मूल मंत्र होय. श्रद्धेची मोडतोड होता कामा नये. ज्या अध्यापन पद्धतीत विद्या अध्ययनार्थींची अस्मिता, यांचे स्वत्व व आत्मविश्वास यांना धक्का पोहोचेल अशी पद्धती वापरू नये. स्वतःच्या विचारांचा आविष्कार क करता येईल अशा पद्धतीचा वापर करावा. खरा गुरु तोच की जो स्वतःची आवश्यकता वरचेवर कमी कमी करू शकतो. शिक्षण हा निस्पृह, निस्वार्थीपणे अध्यापन केले पाहिजे. विद्यार्थ्यांविषयी मनात प्रेम, जिव्हाळा असावा. त्यांच्याशी तादात्म्य सा स्थापने त्यातील चारित्र्यशील जपावे. केवळ रुक्ष व शाब्दिक जंजाळात अडकून न पडता विद्यार्थ्यांवर संस्कार करावेत. मुलांच्या आवडीनिवडी, स्वभाव ओळखून वागावे, अन्यथा तो अधोगतीस कारणीभूत होईल. अध्ययनार्थींचा वि आचार विचार यांची शुद्धता, चिकाटी, ज्ञान लालसा, आत्मसंयम, सहनशीलता इत्यादी गुण असावे. लोकशिक्षणातून केवळ निरक्षरांना सक्षम करणे एवढेच नसून आपल्या संस्कृतीचा, विचारांचा, परंपरांचा, मूल्यांचा, तत्त्वज्ञानाचा परिचय मातृभाषेतून करून द्यावा. लोकशाहीचा अविभाज्य घटक म्हणजे स्त्री. स्त्री शिक्षणाविषयी किंवा स्त्री शिक्षणाशिवाय संपूर्ण शिक्षण योजना परिपूर्ण होऊ शकत नाही. तिला विश्वातील सर्व व्यापी शक्तीचा आविष्कार समजले पाहिजे. अशा प्रकारे स्वामी विवेकानंदांच्या शिक्षणात, विचारात निसर्गवाद, वास्तववाद, उपयुक्ततावाद इत्यादीचा अंतर्भाव होतो. स्वयं अध्ययन हा त्यांचा आत्मा होता. माणूस निर्माण करणारे शिक्षण हे कर्मयोगाचा आदर्श वस्तुपाठच त्यांनी माणसाला दिलेला आहे. कर्मकांड, अंधश्रद्धा, आत्यंतिक ग्रम ग्रंथप्रामाण्य सोडा, विवेकबुद्धीचा धर्माचा अभ्यास करा. मानवाची सेवा हाच खरा धर्म आहे, अशी शिकवण त्यांनी दिली. जातीभेदावर हल्ला चढवला. मानवतावाद व विश्वबंधुत्व या तत्वांचा पुरस्कार केला. भारतात त्यांचा जन्मदिन युवक युवक दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्या माध्यमातून सामाजिक सुधारणा घडवून आणल्या. अनाथाश्रम, दवाखाने व वसतिगृहांची स्थापना केली. अशा थोर शिक्षणवेत्यांना य दिनांक चार जुलै एकोणीसशे दोन रोजी अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी जगाचा निरोप घे घ्यावा लागला. इंदिरा गांधींनी एक अभिवचन म्हटलेलं आहे, शिक्षा मानव को बंधनों से मुक्त करती है और आज के युग में तो यह लोकतंत्र की भावना का आधार है. जन्म तथा अन्य कारणों से उत्पन्न जाति एवं वर्गगत विषमताओं को दूर करते हुए मनुष्य को इन सबसे ऊपर उठाती है. इंदिरा गांधी. धन्यवाद.